म्हणायचं.
बर, नमस्ते.
मस्त.
कुठलं गाव?
मी मापटेमाळा.
मापटेमाळा आटपाडीत येत आहे ना?
आटपाडी.
काय समस्या काय आहे मापटेमाळ्यातल्या प्रभागामध्ये?
काय समस्या, रोड आहे, रस्त्याची समस्या आहे त्या.
हा. बर.
रस्त्याच्या आमच्या प्रभागात कामं झाली नाही ते.
बर, काय आता अं, कोण नगराध्यक्ष कोणाला करायचं?
आम्ही सुभाष सातारकर, सुभाष शामराव सातारकर प्रभाग अ, त्यांची मंडळी आहेत स्वाती अ, सुभाष सातारकर म्हणून आहे त्या.
बर, आणि नगराध्यक्ष पदाला कोणाला?
नगराध्यक्षपदाला रावसाहेब सागर.
का रावसाहेब सागर का?
रावसाहेब सागर अ, कसा आहे, म्हणजे त्याने पहिलं काम केलेलं आहे ना ग्रामपंचायत.
आता तुम्ही म्हणला प्रभागामध्ये कामं झाली नाहीत, मागं पण शिवसेनेची सत्ता होती.
पहिले आमचा मापटेमाळा सेपरेट होता.
हा हा हा
म्हणजे आता हे तुमचे नगरपंचायत झाले, त्यात ही कॉप्ट झालेला आहे.
हा हा हा
पहिला मापटेमाळा एकोणीसशे त्र्याण्णव साली अ, आटपाडीतच होता.
बर
पुन्हा मापटेमाळा गाव सेपरेट झालं, त्यानंतर पुन्हा नगरपंचायतमध्ये आमचा समावेश केला.
बर बर आधी आधी कोणा सत्ता होती तिथं?
मग अद्याप आम तर अगोदर आता ते आमची सत्ता म्हणजे ह्यांची होती, अ, देशमुख गटाची सत्ता होती.
बर बर मग आता प्रारूप आराखड्यावर राजकारण आपलं तापलेलं आहे पूर्ण. म्हणजे आता न- नगराध्यक्ष जो होणार आहे त्या नगराध्यक्षापुढे बरेचसे आव्हान आहेत.
हा.
कु- अं, तुम्हाला अं, काय वाटतं, कोण नगराध्यक्ष चांगला होईल, चांगल्या ताकदीचा आहे, कोणाची हवा जास्त आहे?
तसं हवा वगैरे काय काय सांगू शकत नाही जन.